हॅलो गाईज, तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी जात आहे माझ्या मित्राच्या लग्नाला आणि हा मित्राच्या लग्नाचा ब्लॉग असणार आहे. तुम्ही हा नागमोडी रस्ता पाहत आहात, पाटाने वाहणारं पाणी देखील पाहत आहात आणि माझे वडील पप्पा माझ्यासोबत आहेत. पप्पा पुढे गाडी चालवत आहेत आणि मी त्यांच्या पाठीमागे गाडीने सुसाट धावत आहे. मी माझ्या मित्राच्या लग्नात पोहोचलेलो असून आमच्या सर्व मित्रांची आता मैफिल बसलेली आहे, तुम्ही पाहू शकता.
करू भीमाचे चिंतन इथे, कारण भीम आहे चिरंतन इथे.
हा संगरत्न आहे, हा शाहीर आहे, मस्त गाणे म्हणतो. आता मला ह्याचं समोरचं जे गाणं आहे नेक्स्ट सॉन्ग हे खूपच आवडलेलं आहे, तुम्ही बघा.
त्या जय भीमच्या जागी दुसरा तो लुळा नमस्कार वाटतो. अरे म्हणू कसा मातंग तया, तो जय भीमवाला पोचीराम.
उन्हाच्या किरपाऱ्यातली मैफिल, वा वा वा. आणि हा कुल्फीचा स्वाद आणि नकली मालापासून सावधान कुल्फीच्या गाड्यावर लिहिलेला आहे, तुम्ही बघू शकता. कुल्फी खाणं झालेलं असून आता आम्ही सगळे बाहेर पडलेले आहेत आणि पाहुणे मंडळी एकमेकांना भेटत आहेत, टोपी घालतात, रुमाल देत आहेत आणि हा रामदास उन्हाळे यांनी रुमाल बांधून आता ते बाहेर पडलेले आहेत.
अरे कुठं?
अरे मोताला चालले ते, जाऊ दे मोताला.
अरे काय सोनू, काय नियोजन असं?
Shahadev सदावर्ते यांचा परण्या आता फोर व्हीलरमधून निघलेला आहे. सोनू गायकवाडनी छत्री धरलेली आहे, उन्हातून बचाव करत आहेत आणि रवी उन्हाळे मस्तपैकी पैसे उधळत आहेत आणि नवरदेव आता घोड्यावर नाही तर गाडीत स्वार होणार आहे. हा नवरदेव बघू शकता की इथे नाचत आहे जोरात, एकदम झिंगाट पैकी मस्त हा खुशीमध्ये दिसत आहे. आणि का खुश नसावं लग्नामध्ये, आपण आपल्या खुशीतच असावं. Shahadev आणि मनीषाच्या लग्नात जर मला काय सर्वात जास्त आवडलं असेल तर ही आंबेडकरांची हातावरची सही आणि या काकांचा डान्स भन्नाट.
बहारो फूल बरसाओ, Shahadev का महबूब आया है, फूलों की बरसात में रंग लाया है. पाठीमागून फुलांचा वर्षाव आणि ही जोडी हसत खेळत स्टेजकडे रवाना. वर आणि वधू स्टेजवर पोहोचले असून आता त्यांचा मंगल परिणय पार पडणार आहे. बौद्ध धर्माच्या पद्धतीने हा मंगल परिणय पार पडला असून आता भंतेजींनी त्यांना आशीर्वाद दिला आहे. अशा रीतीने माझा मित्र Shahadev आणि मनीषा यांचा मंगल परिणय पार पडला. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवा आणि Ajay The Journalist या चॅनलला सबस्क्राईब करा.